गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत तो आहे इयत्ता तिसरीसाठी. इयत्ता तिसरी यामध्ये बुद्धिमत्ता या घटकातील बुद्धिमत्ता या घटकातील आपण सव्वीस ते पन्नास प्रश्न यात समजावून घेणार आहोत. सव्वीस ते पन्नास, बरोबर आहे. इयत्ता तिसरीची सराव चाचणी सराव चाचणी जी झाली तिसरी, त्याच्यामध्ये सराव चाचणी क्रमांक तीन मधले बुद्धिमत्ता या घटकातले पंचवीस प्रश्न समजावून घेणार आहोत. पेपर जरी तिसरीचा असला तरी त्यातले काही प्रश्न वरच्या पातळीचे आहेत आणि काही सोपे आहेत. चौथीच्या मुलांनी अवश्य बघा, पाचवीच्या मुलांनी बघा, सर्वांनीच बघा. प्रश्न समजला तर उत्तर तुम्हाला येतं. ठीक आहे, आपण सुरुवात प्रश्नांपासून करू. सव्वीस नंबरचा प्रश्न बघा, घटक आहे बुद्धिमत्ता आणि त्यामध्ये आपल्याला पहिला प्रश्न बघायचा. इथं अक्षरमाला दिलेली आहे. अक्षरमाला आहे, पाच पाचचे गट असतात. A B C D E E पाच, F G H I J K पाच, K L M N O पाच, P Q R S T पाच आणि U V W X Y, बरोबर पाच. ठीक आहे, बघा आता ही मुद्दाम दिलेली आहे वरती, नंतर उपयोगाला येईल तुम्हाला. पहिला प्रश्न आपण बघू. म का तू रा या चार अक्षरापासून अर्थपूर्ण तयार केल्यास, अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास <clears throat> प्रश्नाचा अर्धा भाग बघा. माझ्याच विद्यार्थ्यांनी फक्त अर्धाच भाग वाचून चुका केल्या होत्या. ठीक आहे, मग मकातुरा या चार अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास दुसरा व चौथ्या शब्दापासून कोणता शब्द तयार होईल? मग आता या मकातुरापासून तुम्ही शब्द तयार करा. आपण काय सांगितलं होतं, एक मागे पुढे घेऊन बघा. मकातुरा, मग कातुरा, मग तू का, तुकाराम. हा यस, अर्थपूर्ण शब्द तयार होतोय तुकाराम. संत तुकाराम हे नाव यातनं तयार झाले तुकाराम. मग आता काय सांगितलं, दुसरा व चौथा शब्द, दुसरा आणि चौथा शब्द काम, काय तयार होतोय? हा शब्द तयार होतो पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात? मग अशा प्रकारे प्रश्न जर नीट समजून घेतला नाही तर गोंधळ होतो. तुम्ही सरळ सरळ तयार कराल आणि लगेच सांगा हा तुकाराम मधला राम, हा राम आला, असं चूक होईल. समजलं? पुढचं बघू. व ब क च व ब य क ब व च त, ठीक आहे, ओके. वरील अक्षरमालेत मध्यभागी असलेल्या अक्षराच्या डावीकडील तिसरे अक्षर. बघा, मध्यभागचं अक्षर आधी काढावं लागेल. मध्यभाग काढताना काय करतात, दोन्ही बाजू समसमान वजा करा आणि मधलं सोडा. किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा आहे. ठीक आहे, मग सहा इकडून सोडा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा सोडा.
एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे, सोडा. मध्यभाग काय आला? ए आलाय. सातवा आहे का बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात, बरोबर आहे, सातवा मध्यभागी आला. म्हणजे सहा इकडून वजा केले, सहा इकडून सोडले, हा मध्यभागचा. मग असलेल्या अक्षराच्या मुद्दाम समजावून सांगत आहे, हा घटक परत परत येईल. डावीकडील तिसरे अक्षर कोणते? मध्यभागच्या डावीकडील. मी असा उभा आहे, इकडची बाजू उजवी, इकडची बाजू डावी, ठीक आहे. डावीकडील तिसरे, एक दोन तीन, च. कोणते अक्षर? मध्यभागी असलेले अक्षर तिसरे, ठीक आहे, च. ओके, पुढचा वरती घेतो. द प न क व ग म त न ग, ठीक आहे. वरील अक्षर मालेत ग हे अक्षर किती वेळा आले? खूप सोपं आहे. ग मोजा, ग मोजा, ग एकदा, ग दोनदा, ग दोनदा, ठीक आहे, किती सोपं आहे. पुढचा हा पुढचा प्रश्न बघायचा. अक्षरमाला एबीसीडी, बर ठीक आहे. वरील अक्षरमालेत जी व आर यांच्या दरम्यान एकूण किती अक्षरे आहेत? यांच्या दरम्यान एकूण किती अक्षरे आहेत? जी व आर यांच्या दरम्यान एकूण किती आहेत बघा बरं आता. मग जर आपण जी व आरच्या दरम्यान शोधायचं म्हटलंच तर मग इथं जी कुठे आहे? जी इथे आहे, ठीक आहे. आणि आर कुठे आहे? इथे आहे. मग आता आधी एकूण अक्षर मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, यांच्या दरम्यान आहेत दहा अक्षर. दरम्यान म्हटल्यावर दोन्हीही बाजू सोडून द्या, शब्द लक्षात घ्या. दरम्यान म्हटल्यावर दोन्ही बाजू सोडून द्या. मी काय सांगतोय बघा, इथं समजा पाच नंबर आहे, इथं दहा नंबर आहे. जर तुम्हाला विचारलं ना यांच्या दरम्यान किती आहे, सहा सात आठ नऊ, तर तुम्हाला मोजताना हे आणि हे नाही घ्यायचे, एवढेच घ्यायचे, एक दोन तीन चार, यांच्या दरम्यान फक्त चार अक्षर आहेत. पण हा झाला दरम्यानचा, काय झाला दरम्यान. आणि असं जर विचारलं तर पाच पासून दहा पर्यंत किती अक्षर आहेत? पाच पासून सहा सात आठ नऊ, एक दोन तीन चार पाच सहा, सहा अक्षरे आहेत. पासून म्हटलं तर तिथून मोजा, त्याला सोडू नका. दरम्यान म्हटलं तर दोन्ही बाजू सोडा, ठीक आहे, ओके. पुढचं या प्रश्नाचं उत्तर होतं दहा. यातल्या काही महत्वाच्या बाबी समजावून सांगितल्या. पुढचं व्हिडिओ पॉज करून लिहून घेत चला. वरील अक्षर मालिकेत मालेत उजवीकडून बाराव्या अक्षराच्या, वरील अक्षर मालेत उजवीकडून बाराव्या अक्षराच्या डावीकडील सातव्या, ही अक्षरमाला दिली, त्याच्या उजवीकडून बारावे, मग हे झाले पाच, हे झाले दहा, हे अकरा आणि हे बारा, बारावा एन. त्याच्या डावीकडील सातवे अक्षर, डावी म्हणजे ही बाजू, मग इकडं सातवं, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. कोणतं आलंय? कोणतं आलंय बघा, जीच. यस, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक हा जी आलेला आहे सातवा. ठीक आहे, तेरावा. पर्याय क्रमांक तीन, ता भा मा त र या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनविल्यास मधले अक्षर कोणते येईल? ता भा मा त र या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास मधले अक्षर कोणते? बघा बरं, भारत माता, हा याच्यापासून अर्थपूर्ण शब्द कोणता होतो? भारत माता होतोय का बघा बरं, भारत माता. अक्षर झाले एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. हा, तर बनवल्यास मधले अक्षर कोणते? मग इकडचे दोन सोडा, इकडचे दोन सोडा, तर कोणतं आलं? कोणतं येते? एकतीस चार. समजले? येते लक्षात? प्रश्न स्टॉप करून लिहून काढा. बुद्धिमत्ता English गणित पाहत असताना वही सोबत ठेवा. पुढचा आहे तीन नऊ सहा तीन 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 सहा नऊ चार सात पाच तीन आठ नऊ नऊ या मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला कोणता अंक आहे? ठीक आहे, सर्वात जास्त वेळा कोणता आला बघा बरं. तीन किती वेळा, मला थोडा जास्त दिसतो म्हणून तीन आधी मोजतो. एक दोन तीन चार पाच सहा, सहा वेळा तीन आला. त्याच्यानंतर काय आहे हो? नऊ, एक दोन आणि तीन. आता बाकीचे कमीच आहेत. ठीक आहे, म्हणजे सगळं टॅली केलं तर पाच एकदा, चार एकदा, सहा किती वेळा आला? सहा दोनदा आलेला आहे. म्हणजे सर्वात जास्त तीन आलेला आहे. कितवा अंक आलाय? तीन. बघा बरं, तुम्ही मोजून बघा. ओके, बरोबर तीन हा अंक आलेला आहे. किती वेळा आला? एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे तीन आला सहा वेळा. असं बाजूला काढत चला. नऊ आला तीन वेळा, त्याच्यानंतर सात, मग सहा, चार आणि पाच, असं काढून घेत चला. मी आता काढलेले पण तुम्ही काढत चला. ठीक आहे, पुढचा पुढचा प्रश्न बघू. A B C D F G H I J K. Okay, वरील अक्षरमालेत उजवीकडून एकोणीसावे, उजवीकडून एकोणीसावे अक्षराच्या उजवीकडील पाचवे, उजवीकडून ही उजवी बाजू एकोणीसावे म्हणजे हे, म्हणजे हा पाच, हे पाच, दहा, पंधरा, सोळा, सतरा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीसावे अक्षराच्या उजवीकडील पाचवे. आता हे जर एकोणीसावं हे आलं याच्या उजवीकडे म्हणजे परत इकडे जायचं. एक दोन तीन चार पाच, कोणतं आलं? एल. कोणतं आलं बघा, किती येतं उत्तर? बरोबर एल. ठीक आहे, पुढचं प्रश्न समजतायत का? आवडत असतील तर खाली कमेंट्स मध्ये लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा. अभ्यासाच्या बाबतीत सराव ठेवा. हम्म चौतीस नंबरचा प्रश्न, पुन्हा एक अक्षर मालिका दिलेली आहे. या मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? खूप सोपा आहे, तीच पद्धत. काय करायचं, अंक कोणते आहेत बघू. तीन आहे, पाच आहे, नऊ आहे. आपण मोजून घेऊ. एक दोन, हा तीन किती वेळा आलाय? दोनदा आलेला आहे. पाच मोजू आता, एक दोन तीन चार पाच, पाच पाच वेळा आला. त्याच्यानंतर नऊ आहे, एक दोन, दोनच वेळा, नऊ दोनदा आला. त्याच्यानंतर दोन बघू, ठीक आहे, एक दोन तीन चार, दोन हा चार वेळा आला, वाढत चालली संख्या. त्याच्यानंतर एक, एक किती वेळा आलाय? एक दोन तीन, हा तीन वेळा आला. मग आता राहिलेला, आता पर्याय बघा, पाच दोन सात चार. ठीक आहे, आपण मोजलेत का? पाच मोजला, पाच किती वेळा आला? पाच वेळा आला. दोन मोजला, दोन किती वेळा आला? चार वेळा आला. सात किती वेळा आला? नाही, सात नाही मोजला, मोजू घेऊ. एक दोन तीन वेळा. ठीक आहे, आणि आता चार, एक किती वेळा आलेला आहे? एक आपला तीन वेळा आला, म्हणजे सगळ्यात जास्त आला पाच हा अंक. किती वेळा आला सगळ्यात जास्त? पाच हा अंक सर्वात जास्त आलेला आहे, आपण मोजला. ठीक आहे, म्हणजेच हे अशा पद्धतीने तुम्ही अंक बाजूला काढून मोजले पाहिजेत. पेपरवरती रफ जागा असते तिथं काढत चला, सराव करा. प्रश्न होता सर्वात जास्त आलेला अंक, उत्तर पाच. पुढचं बघू, पुन्हा एक संख्या मालिका दिलेली आहे. या मालिकेत सलगच्या दोन अंकातील फरक दोन आहे, असे किती वेळा झाले? छान प्रश्न असतो, इंटरेस्टिंग असतो प्रश्न, आपण समजावून घेऊ. सलगच्या दोन अंकातील फरक दोन, जवळच्या दोन अंकातला फरक आहे. बघा याच्यामध्ये तीन आणि दोन मध्ये फरक किती आहे? दोन. पाच आणि चार, जिथं असेल तिथंच लिहायचा. पाच आणि नऊ मधला फरक चार, तो नाही लिहायचा. ठीक आहे, नऊ आणि सात मधला फरक दोन, पाच आणि दोन मधला सात आणि दोन मधला दोन, याच्यातला फरक तीन लिहायचा नाही, याच्यातला एक नाही लिहायचा, ह्याच्यातला नाही, इथं नाही, इथं परत आहे सात आणि नऊ मधला दोन, इथं पाचचा आहे नको लिहायला, इथं दोनचा, ठीक आहे, इथं तीनचा नाही, इथं दोनचा, इथं एकचा नको, इथं दोन. फरक काढत चाललेलो आहोत आपण, लिहित आहोत. ठीक आहे, इथं सहातून पाच गेला एक नाही, पाचातून चार गेला एक गेला चार नाही, इथं एक, इथं नाही, पुढे इथं सहातून सातातून एक गेला सहा नाही, इथं नाही, अं, इथं पण नाही, तीनचा, इथं दोनचा, ठीक आहे, चारचा. किती वेळा आला हो? एक दोन तीन चार पाच सहा सात.
सलग दोन अंकातील फरक सात वेळा आलेला आहे. पर्याय क्रमांक सात आहे आपल्याकडे. पस्तीसचं उत्तर किती आहे? चार. ठीक आहे, पुढचं बघू. छान प्रश्न असतात, मोजायला शिका, संख्या मालिका बघून गडबडू नका. प्रश्न आहे छत्तीस नंबरचा. ठीक आहे, बघा बरं, एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी दिलेल्या संख्या मालिकेत एकूण मूळ संख्या किती आहेत? ह्याच्यासाठी तुम्हाला आधी मूळ संख्या यायला हव्यात. मूळ संख्या आल्यानंतर त्या यातनं आपण शोधू. ठीक आहे, बघा बरं मूळ संख्या आहे का? मग कोणती आहे? अकरा, एकतीस, अजून एकसष्ट आहे का? एकसष्ट आहे का मूळ संख्या? हो. म्हणजे किती झाल्या हो? छत्तीस मध्ये किती वाटतायत बघा, उत्तर काय आहे? अजून एक मूळ संख्या कोणती राहिलेली आहे? कोणती राहिलेली आहे? एकाहत्तर राहिली. ठीक आहे, हा म्हणजे एक दोन तीन चार, चार झाल्या, पण उत्तर काय आहे? छत्तीसचं उत्तर पाच आहे. अजून कोणती संख्या राहिली? एक्केचाळीस ही संख्या राहिली. <clears throat> आता मी खाली मूळ संख्या लिहितो. अकरा, एकतीस, एक्केचाळीस, एकसष्ट आणि एकाहत्तर. बघा बरं यात साम्य काय आहे? सगळ्याच्या शेवटी एक आहे, पण स्वतः एक ही मात्र मूळ संख्या नाही. एक ही मूळ संख्या नाही, संयुक्त नाही. मग इथं एक दोन तीन चार पाच. या प्रश्नाचं उत्तर होतं या दिलेल्या संख्या मालिकेत एकूण पाच मूळ संख्या आहेत. तुम्ही जर मूळ संख्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. पुढचा घटक एकोणावीस, नव्वद, बत्तीस, पन्नास, सत्याऐंशी, त्र्याण्णव, अठ्ठ्याण्णव या संख्या मालिकेत तीनने निशेष भाग जाणाऱ्या संख्या किती? तीनने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे तुम्हाला यात तीनची कसोटी यायला हवी, कारण एवढ्या सगळ्याला भाग देत बसणार आहेत का तुम्ही? नाही. मग कसोटी माहिती आहे का? तीनची कसोटी बघा बरं, आपण विभाज्यतेच्या कसोटीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघून घ्या. ठीक आहे, परत मी आता इथं शॉर्टकट मध्ये सांगतो. तीनच्या तीनने भाग जाणारी संख्या शोधायची असेल तर त्या दोन दिलेल्या संख्यांची बेरीज करा आणि त्याला तीनने भाग जातो का पहा. नऊ आणि एक किती होतात? दहा. याला भाग जा, दहाला तीनने जातो का? नाही. शून्य आणि नऊचा नऊ, हो. नऊ ही संख्या तीनच्या पाड्यात आहे का? हो, तिला तीनने भाग जाईल, हिला जातो. अं, या दोघांची बेरीज करा, तीन आणि दोन पाच, पाचला भाग जात नाही तीनने, पाच पुन्हा इथं शून्य, याला भाग जात नाही. अं, आता बघा आठ आणि सात, आठ आणि सातची बेरीज करा पंधरा, पंधराला भाग जातो का? तीनाच्या पाड्यात आहे का? हो, तीना पाचे पंधरा, म्हणजे हिला जाणार. नऊ तीन यांची बेरीज करा, नऊ इथं पंधरा झाले होते, इथं बारा झाले, बाराला भाग जातो? हो, तीनच्या पाड्यात आहे बारा, हो, मग याला भाग जाणार. पुढं नऊ आठ सतरा, सतरा तीनच्या पाड्यात आहे का? नाही, मग याला भाग जाणार नाही. आता आपलं उत्तर आपण पाहू, किती संख्यांना भाग जातो? एक, नव्वद, सत्याऐंशी आणि त्र्याण्णव.
सदतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, म्हणजे तीन संख्या आहेत ह्या गटात. संख्या मालिकेत संख्या मालिकेत एकूण तीन संख्या आहेत ज्यांना याने भाग जातो. ठीक आहे, तीनने. काय होती कसोटी? दोन जी संख्या दिली तिच्या अंकांची बेरीज करा. परत सांगतो, दोन सात पाच ही संख्या दिली, हिला तीनने भाग जातो का असं विचारलं. सात आणि दोन किती? नऊ. नऊ आणि पाच किती? नऊ आणि पाच चौदा. चौदा अजून एक आपण अजून एक अंक घेऊ, हा एक. आता किती झाले? चौदा आणि एक पंधरा. या सगळ्या अंकांची बेरीज पंधरा. तीनच्या पाड्यात पंधरा आहेत का? हो, तीन पाचशे पंधरा, म्हणजे याला भाग जाणार, म्हणजे या संख्येला भाग जाणार. समजले? <clears throat> अशा प्रकारे आहे. पुढचं बघू, कसोट्या सगळ्या समजावून घ्या. दोनची कसोटी अशी आहे, ज्या अंकाच्या शेवटी, इथंच सांगतो, ज्या अंकाच्या शेवटी दोन चार शून्य सहा आठ आहेत त्यांना भाग जाईल. इथं इथं बघू, इथं आठ आहे, हो जाणार, इथं शून्य आहे जाणार, इथं जाणार, इथं जाणार, म्हणजे यांना दोनने भाग जाणार. ही दोनची कसोटी. <clears throat> बाकीच्या कसोट्यांसाठी आपण दिलेला पुढचा व्हिडिओ बघा. पुढचं नऊ पाच एक आणि एकोणपन्नास या गटात गटात बसणारी संख्या कोणती? आधी हे काय हे तुम्हाला समजलं पाहिजे. काय आहे हे बघा, हे अंक काय आहेत? वर्ग संख्या आहेत का? काही संख्यांचा वर्ग आहे का? मूळ संख्या आहे का? हो, ही वर्ग संख्या आहे. तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग पंचवीस, एकचा वर्ग एक, सातचा वर्ग एकोणपन्नास. मग आता खालील पैकी वर्ग संख्या बघा. त्रेसष्ट वर्ग नाही, सत्याहत्तर वर्ग नाही, चारचा वर्ग छत्तीस, म्हणजे इथे बसणार छत्तीस. ठीक आहे, आपलं उत्तर तीन. ओके, कळले? यात काय सूत्र होतं? या सगळ्या वर्गसंख्या होत्या, म्हणून तुम्हाला वर्गसंख्या यायला हव्यात. पुढचं बघू, त्याचाही व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, त्याचा तो घटक नीट बघा. खाली एक संख्या मालिका दिलेली आहे, या मालिकेत आठ नंतर दोन आहे व आठ पूर्वी दोन आहे, दोन नाही असे किती? म्हणजे बघा बरं काय, आठ नंतर दोन आहे पण इथं मात्र दोन नाही असं व्हायचं. काय सांगितलंय? या मालिकेत आठ नंतर दोन आहे म्हणजे इथं दोन आहे पण आधी दोन नको. ठीक आहे, चला सुरुवात करू. काय सांगितलं? आठ नंतर दोन पण आधी दोन नाही. आता हे लक्षात घेऊ आणि पुढचं करू. आठ इथं आहे त्याचा विचार करू, आठ इथं आहे, आठ इथं आहे आणि आठ इथे. ठीक आहे, आता दोन आहे का बघू. आठ नंतर दोन आहे पण आधी नाही, म्हणजे हे जमेल.
त्याच्यानंतर इथं आठ नंतर दोन आहे पण आधी नाही, म्हणजे हे जमेल. त्याच्यानंतर आठ नंतर दोन आहे पण आधी आहे, मग हे जमणार नाही. आठ नंतर दोन आहे पण आधी आहे, हे जमणार नाही. म्हणजे किती जमले हो? दोन. किती जमले? एकोणचाळीस. एकोणचाळीसचा पर्याय दोन कुठे आहेत बघा, पर्याय क्रमांक दोन, बरोबर. त्याने काय सांगितलं होतं आपल्याला प्रश्नामध्ये? आठ नंतर दोन आहे पण पूर्वी दोन नाही असं शोधा. आपण शोधून काढलं. ठीक आहे, चला चांगला प्रश्न होता. पुढचा बघू. संख्या मालिकेत तील एकूण मूळ संख्या किती? या संख्या मालिका दिली, यात मूळ संख्या बघायच्यात, त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला मूळ संख्या यायला हव्यात, त्या तुम्ही अभ्यासायच्यात. बघा एक आहे का नाही, दोन आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, झालं. पुढे नाही, नऊ दहा नाही, एक दोन तीन चार, किती झाले? चाळीसचं उत्तर चार तीन, बरोबर. म्हणजे एकूण संख्या होत्या चार, पर्याय क्रमांक होता तीन. पुढचं बघू. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? कोणती संख्या येईल? सोपा आहे, दहा वीस तीस चाळीस पन्नास, किती सोपं आहे. एक्केचाळीसचं दोन, एवढं सोपं तर पहिलीच्या मुलांना पण येतं, पण त्यांना संख्या यायला पाहिजेत. ठीक आहे, चला पुढचं बघू. बेचाळीस नंबरचं एक चार नऊ सहा सोळा, ठीक आहे, एक चार नऊ सोळा, सव्वीस छत्तीस पंचवीस एक्के एक्क्याऐंशी. आता पुढचं काय? या वर्ग संख्या आहेत का? हो हो हो. मग पुढचं पंचवीस कसं बघा, एकचा वर्ग एक, एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, म्हणून पंचवीस. कळले? वर्ग संख्या तुम्हाला आल्याच पाहिजेत. वीस पर्यंत किमान लक्षात ठेवा, घरात किंवा वर्गात कार्डशीटवर लिहून ठेवा आणि खिशात कागद करा. पुढचं बघू. त्रेचाळीस सात चौदा अठ्ठावीस पंचेचाळीस एकोणपन्नास छप्पन. हा, चुकीचे पद ओळखायचे. मी आता मला लिहिता लिहिताच सापडलं पद, कसं काय? माझे पाडे पाठ आहेत ना, मग तुम्ही पाडे पाठ केले तर तुम्हाला सुद्धा सापडेल. बघा बरं, या सगळ्या सातच्या पाड्यातल्या आहेत का? सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक सात चौक अठ्ठावीस, मग साता पाचा पंचेचाळीस नाहीचे, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन. हो, अहो या सगळ्या साताच्या पाड्यातल्याच आहेत. मग ज्याचे पाडे पाठ त्याची बुद्धी हुशार. ठीक आहे, तो हुशार. हा ओके, पंचेचाळीस ही संख्या चुकीचं पद आहे. हा मग प्रश्न पर्याय क्रमांक दोन. पुढचं बघू.
सरावाने जमतं. सत्तावीस आठ चौसष्ट काय आहे? सत्तावीस आठ चौसष्ट पुढे काय येणार आहे बघा बरे. चौवेचाळीस नंबर शोध घ्या. तीस काय केलेलं आहे बघा. या संख्येमध्ये सत्तावीस आठ चौसष्ट आणि पुढचं आपल्याला बघायचंय. ठीक आहे, चौवेचाळीसच्या प्रश्नात आता तुम्ही नीट बघा, तुम्हाला घनसंख्या यात दिसतील. कशा? सत्तावीस हा घन आहे, आठ हा घन आहे. कसा बघा, दोन गुणिले दोन गुणिले दोन बरोबर, दोनचा घन दोन, बेदुनी चार, चार दोन्ही आठ, तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, चारचा बघा. ठीक आहे, चार गुणिले चार गुणिले चार, चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट. मग पुढची घनसंख्या कोणती येणार आहे? पुढची घनसंख्या येईल पाचची. कशी बघा, पाच गुणिले पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस. ओके, पुढचं रिकाम्या जागी क्रमाने येणारी संख्या कोणती? रिकाम्या जागी क्रमाने येणारी संख्या कोणती बघा. इथं घनसंख्या हे सूत्र होतं बरं का. दोन चार आठ सोळा, एका टप्प्याने वाढत चालली. दोन चार आठ सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, दोनाचा डबल चार, चारचा डबल आठ, आठचा डबल सोळा, सोळाचा डबल बत्तीस. Very good. पुढे पुढचं बघू, खाली घेत थोडं. शेहेचाळीस ते सत्तेचाळीस, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी एक विशिष्ट संबंध आहे, तसाच संबंध तिसऱ्या पदाच्या येणारा आहे, तो कोणते पद? निशा रात्र सदन. व्हेरी गुड, सोपा प्रश्न आहे. ह्याच्यासाठी समानार्थी शब्द माहित पाहिजेत, एका शब्दाचे भिन्न अर्थ माहित पाहिजेत, बरोबर? बघा बरं, निशा म्हणजे काय? रात्र. सदन म्हणजे काय? घर. निकेतन, हम्म निकेतन श्रीमंत नाही, आनंद नाही. आनंद म्हणजे तोंड, सदन म्हणजे पैसेवाला, श्रीमंत म्हणजे सदन म्हणजे निकेतन. ठीक आहे, <clears throat> समानार्थी शब्द माहित करून घ्या. पुढचं हरिण शावक, हत्ती, हत्ती झाडाचा पाला नाही, सोंड नाही, जंगल नाही, पिलू, हत्तीचं पिलू. किंवा आणखी एक शब्द आहे करभ, हत्तीच्या पिल्लाला करभ सुद्धा म्हणतात. पुढचं अठ्ठेचाळीस, गटाशी जुळणारे पद शोधा. बांगडी थाळी नाणे, बांगडी गोल, थाळी गोल, नाणे पुस्तक नाही, वही नाही, फळा नाही, बशी गोल. ठीक आहे, पुढचं गटात न बसणारे पद ओळखा. बुधवार, मंगळवार, गुरुवार. मग आता बुधवार झाला, मंगळवार झाला, गुरुवार झाला, अं, त्याच्यानंतर सलग जर येत असेल तर एक आधी आला, एक नंतर आला, गुरुवार नंतर, मग कोणता येणार आहे बघा. एकोणपन्नासचं काय येणार आहे? एकोणपन्नासचं कोणतं येते? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला सांगायचं, ठीक आहे, मी सांगणार नाही. गटात न बसणारे पद ओळखा. शेपू, पालक, वाटाणा, कोबी, आंबट चुका. अहो खूप सोपं आहे. शेपू पालेभाजी, पालक भाजी पालेभाजी, आंबट चुका पालेभाजी, मग कोबी आणि वाटाणा हा सुद्धा पाला आहे, वाटाणा फळभाजी म्हणजे काय पन्नास चार. समजले? या घटकात आपण सव्वीस ते पन्नास पर्यंतचे प्रश्न बघितले, सव्वीस ते पन्नास. पुढच्या पुढचा भाग बघायला विसरू नका, त्यामध्ये आपण एकावन्न ते पंच्याहत्तर प्रश्न घेऊ. ठीक आहे, चला आता थांबतोय. घटक आवडला असेल तर लाईक करा, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सांगा. Okay, good day, bye.